पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक पंचवीस मधील ताथवडे पुनावळे परिसरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चेतन पवार व सागर ओव्हाळ यांच्या प्रचारादरम्यान शिवसेना नेते सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना त्यांनी पिंपरी चिंचवड शहराला कुबेराची खाण म्हणत अजित पवारांपासून महेश लांडगेंपर्यंत सर्वच नेते आपापली पोळी भाजत असल्याचा आरोप केला. आरोप प्रत्यारोपांच्या राजकारणाऐवजी विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवावी असा टोला त्यांनी लगावलाय. तसेच प्रभाग क्रमांक पंचवीस मधील भाजपचे उमेदवार हे इतर पक्षातील आयात असून ते कोणाचे सख्खे नाहीत असं वक्तव्य राहुल कलाटे यांच्याबाबत केलं. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत येथे शिवसेनेचा उमेदवार अवघ्या पाचशे तेहतीस मतांनी पराभूत झाला होता. यंदाची निवडणूक तिरंगी होणार असल्याचं चित्र आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तब्बल अठ्ठावन्न उमेदवार मशाल या चिन्हावर इथे उभे आहे आणि आज मी चेतन पवार यांच्या प्रभागात आलेली आहे आणि चेतन पवार यांचा प्रचार आणि इथले एकूण स्थानिकचे मुद्दे ते समजून घेते. एका स्थानिकच्या माणसाला ही उमेदवारी मिळालेली आहे, हे फार महत्वाचं आणि चेतन पवार त्या उमेदवारीत फार चांगलं प्रदर्शन करतील मला विश्वास आहे. आज पत्रकार परिषद घेण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण की आरोपांची जी राळ उठवली जाते सत्ताधाऱ्यांकडून आणि त्यांच्या त्यांच्यात जी नुराकुस्ती चालू आहे त्या नुराकुस्तीमध्ये पिंपरी चिंचवडकरांचे जे मूलभूत आणि नागरी प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. सो त्या मूलभूत नागरी प्रश्नांवर चर्चा व्हावी हा हेतू होता. आणि दुसरं असं की एवढी नुराकुस्ती खेळायची असेल आणि जर भाजपाला सांगायचं असेल की भ्रष्टाचाराचा आकार राष्ट्रवादी आहे तर मग अशा राष्ट्रवादी सोबत जाणं किंवा अशा राष्ट्रवादीला पांघरून घालणं हे तुमचं काम आहे का? राज्यकर्त्यांचं काम कल्याणकारी राज्य निर्माण करणं असतं की भ्रष्टाचारी लोकांना अभय देणं असतं? कारण भ्रष्टाचार हा गुन्हा आहे आणि गुन्हा करणारा तो गुन्हेगार असतोच असतो, पण गुन्हेगारांना संरक्षण देणारा त्याही पेक्षा मोठा गुन्हेगार असतो. भाजपा गुन्हेगारांना जर संरक्षण देते तर हे वाईट आहे.
येणारं राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर राहील का गटातटाच्या राजकारणावर राहील?
नाही, खरं तर लोकाभिमुख प्रश्नावर राजकारण झालं पाहिजे. मात्र ज्या पद्धतीने मागच्या तीन चार दिवसामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांवर चिखलफेक करते आणि एक आरोपांची राळ उठवली जाते ते बघता लोकाभिमुख प्रश्न वगळून बाकीच सगळे गोष्टी आणि मुद्द्यांना भरकटवत नेणे याच्याकडे जास्त कल दिसत आहे. इथले रहदारीचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचे प्रश्न, इथल्या शाळांचा प्रश्न, इथल्या इलेक्ट्रिकल सप्लायचा प्रश्न, इथले जे छोट्या मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, एम I D C मधले जे छोटे उद्योजक आहेत त्या छोट्या उद्योजकांना मिळणाऱ्या सुविधा असतील या संबंधाने, किंवा जो मी चाळीस बंगल्यांचा उल्लेख केला ते चाळीस बंगल्यांची परवानगी नेमकी कुणी दिली होती आणि कुणामुळे या लोकांचं नुकसान झालं, लोकांची आयुष्यभराची जमापुंजी वाया गेली, या सगळ्या प्रश्नांवर अजूनही चर्चा होत नाही. हे दुर्दैवी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मशाल चिन्हावर लढणारे सगळे उमेदवार मात्र या लोकाभिमुख प्रश्नांना प्रमाण मानून काम करतील आणि त्यांचा तो प्रकाश झोत त्या प्रश्नांवरचा हटता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
प्रभाग क्रमांक पंचवीस येथे ब- सत्ताधारी पक्षांनी जो उमेदवार दिला तो इतरत्र पक्षातून येतोय जातोय असे म्हणून टीकाच होते, पण इथल्या सुविधा तशाच राहत आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी होत आहे, पण सुविधांच्या बाबतीत काय वाटतं?
प्रभाग क्रमांक पंचवीस जो नव्याने विकसित होत असणारा आणि महानगरामध्ये समाविष्ट असणारा हा भाग, ज्या भागामधली रहदारी, रस्ते रचना, पाणी पुरवठा किंवा वीज, ज्या बेसिक ज्याला आपण मूलभूत गरजा म्हणतोय त्या मूलभूत गरजांकडे खरं तर इथल्या सत्ताधाऱ्यांनी लक्ष द्यायला हवं होतं. मात्र ज्यांच्या हातात पिंपरी चिंचवडच्या खजिन्याच्या चाव्या आहेत त्यांनी त्या चाव्या किंवा तो खजिना फक्त आणि फक्त स्वसार स्वार्थासाठीच उघडला. हा खजिना ज्या लोकांनी इथले वेगवेगळ्या प्रकारचे कर भरले, मग इथली पाणीपट्टी असेल, नळपट्टी असेल, घरपट्टी असेल किंवा इथला मालमत्ता कर असेल, हे कर ज्यांनी भरले ते कर भरणाऱ्या लोकांच्यासाठी मात्र इथले सत्ताधारी कधीही उभे राहिले नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार इथे जास्तीत जास्त ज्या क्षणी निवडून येतील आणि महापालिकेत आम्ही सत्तेत आलो तर निश्चितपणे आम्ही इथल्या नागरिकांना तक्रारीची संधी देणार नाही.
पिंपरी चिंचवड वासियांना काय आवाहन करा?
पिंपरी चिंचवडवासियांना मी एवढंच आवाहन करेल की पिंपरी चिंचवड ही आशिया खंडातली मला वाटतंय महसूल देणारी अत्यंत महत्वाची अशी ही महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेतला जो महसूल आहे तो पिंपरी चिंचवडच्या नागरिकांचा अत्यंत इमानदारीने कष्टाने कमवलेल्या पैशातनं जे विविध कर जातात त्या करांचा पैसा आहे. मात्र त्याचा विनियोग आणि त्याची परतफेड लोकांना नागरी सुविधा देऊन जे करणं आहे ते होत नाही. हे लोक कधी जाती धर्माच्या मुद्द्यावर तर कधी अशा पद्धतीने एकमेकांवर आरोपांची चिखलफेक करत मुद्दे भरकटवण्याचा प्रयत्न करतात. पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी अशा लोकांच्या पासून सावध राहिलं पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आणि अशा दांभिकपणाच्या विरोधात लढणारी जी मशाल आहे ती मशाल त्यांनी निवडावी ही आमची अपेक्षा आहे. चेतन पवार याबद्दल अधिक जास्त विस्ताराने बोलू शकतील.
काय सांगाल एकंदरीत?